नमस्कार, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वांग्याची रसभाजी कशी करायची आणि तेही साध्या सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. खूप सुंदर होते ही रसभाजी, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील एवढी टेस्टी होती ही भाजी. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 7 ते 8 वांगी घेतलेली आहेत. ती स्वच्छ धुवून त्याचे काटे काढून त्याचे अर्धे देठ कट केलेले आहेत आणि मधोमध असे आपण 4 भाग केलेले आहेत. आता ह्या वांग्यांना आपण छानपैकी मीठ लावून घ्यायचं आहे. एक एक वांग घेऊन छान त्याचं पाणी नितळून असं बोटाने बरोबर सर्व भागाला आतनं मीठ लावून घ्यायचं आहे. आता ह्याचं कारण असं की आपण जेव्हा वांग्याची भाजी करतो तेव्हा अशी सप्पक वांगी लागतात, वांगी एवढी टेस्टी लागत नाहीत. तर वांगी छान अशी टेस्टी लागण्यासाठी असं वांग्याच्या आतनं छान मीठ चोळून घ्यायचं, त्यामुळे वांग्यांना खूप छान चव येते. आता अशा प्रकारे आपण सर्व वांग्यांना छानपैकी मीठ लावून घेतलेलं आहे. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये ही सर्व वांगी टाकायची आहेत आणि मीडियम फ्लेमवर छान ही भाजून घ्यायची आहेत. आता भाजण्यासाठी एक चमचाभर किंवा अर्धा चमचा इथं मी तेल घातलेलं आहे. तुम्ही एक चमचा घातलात तरी चालेल. आणि आता मस्तपैकी ही वांगी परतून घ्यायची आहेत. आता ही आमच्याकडे वाडीची वांगी म्हणून प्रसिद्ध वांगी आहेत. जरी तुम्ही काळी वांगी बनवली तरी पण अशाच पद्धतीने बनवा, खूप सुंदर होतात. आता छानपैकी ही परतून घ्यायची आहेत. आता बारीक गॅसवर वांगी आपण भाजायला ठेवायची आहे, तोपर्यंत मसाल्याची तयारी करूयात. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, अद्रकचा तुकडा, मूठभर कोथिंबीर घेतली आहे, एक मोठा टोमॅटो, 4 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलंय. तुम्ही सुकं घेतलं तरी चालेल. आता हा मसाला पाणी न घालता वाटून घ्यायचा आहे. तसेच त्यामध्ये मी एक चमचा शेंगदाण्याचा मोठा वाटलेला कूट घातलाय. तुमच्याकडे जर बारीक वाटलेला असेल तर तो डायरेक्टली टाकला तरी चालेल. अशा प्रकारे छान मसाला वाटून झालाय. आता आपली वांगी देखील खूप सुंदर भाजून झालेत. आता असा भाजल्यामुळे काय होतं, आपण जे वांग्याच्या आतनं मीठ लावलेलं असतं त्याची छानपैकी टेस्ट ह्या वांग्यामध्ये उतरते आणि वांगी छान अशी चवीला होतात. आता आपण फोडणीची तयारी करूयात. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. 1.5 ते 2 चमचे तेल पुरेसं होतं. तेल छान तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं तडतडल्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. मस्त ताजा ताजा कढीपत्ता आहे तो घातलेला आहे. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक तमालपत्र घातले, तोडून घातलेलं आहे. त्यानंतर आता जो मसाला आपण वाटलेला होता तो मसाला यामध्ये घातलेला आहे आणि आता छान असा मसाला परतून घ्यायचा आहे आपण.
मसाला परतताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे, मोठा गॅस करायचा नाही. आता छानपैकी हा मसाला आपण भाजून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनटं भाजल्यानंतर बाकीचे मसाले ॲड करायचे. आता एक 2 ते 3 मिनटं मसाला भाजून झाला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट मी इथं 2 चमचे वापरणार आहे. आता हा जो मसाला आहे आमचा घरगुती, तो फक्त वापरला तरी चालतो, त्याच्यामध्ये जिरा पावडर, धना पावडर टाकायची काहीच गरज नाही. आता चवीनुसार मीठ टाकून मसाला छान परतून त्यामध्ये पाणी घातलेलं आहे थोडंसं, जे मसाल्याचं पाणी असतं ते. आता हे पाणी आटेपर्यंत छान मसाला शिजवून घ्यायचा आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे शिजवून घेतो तेव्हा भाजीला खूप छान टेस्ट येते आणि रस्सा देखील एवढा जबरदस्त होतो. आता तुम्ही पाहू शकाल मसाला छान भाजून झाला आहे. त्यामध्ये आपण ही वांगी घालायची आहेत आणि छानपैकी पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालून छानपैकी उकळी आणायची आहे. आता जास्त शिजवायची गरज नाही, कारण आपण वांगी अगोदरच भाजून घेतलेत, त्याच्यात निम्मी वांगी भाजली गेलेली आहेत. आता तुम्हाला जर जास्त घट्ट हवे असेल तर कमी पाणी घाला, ग्रेव्ही हवी असेल तर, आणि पातळसर हवे असेल तर जास्त पाणी घाला. तर अशा प्रकारे आपली झणझणीत वांग्याची रसभाजी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.